नमस्कार, आपण पाहत आहात Five Minutes with Advocate Mahesh Gajendragadkar. Redevelopment या विषयावरती आपण बोलूया. रिडेव्हलपमेंटमध्ये मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग आणि डेव्हलपमेंट अग्रीमेंट हे अत्यंत महत्त्वाचे टप्पे आहेत. याच्यावरती संपूर्ण प्रकल्पाचा फाउंडेशन किंवा संपूर्ण प्रकल्प त्यावरती आधारलेला असतो. याच्यामध्ये अनेक टर्म्स कंडिशन्स असतात. त्याच्यापैकी प्रमुख दहा टर्म्स कंडिशन्सकडे किती प्रामुख्याने आणि किती सजगतेने पाहिले पाहिजे आणि त्या नेमक्या कोणत्या आहेत हे मी आत्ता थोडक्यामध्ये सांगतो. नंबर एक, एरिया. आपल्याला मिळणारा एरिया कार्पेटमध्ये आहे, तो रेरा कार्पेट आहे, मोफा कार्पेट आहे, बिल्टअप किती आहे त्याची स्पष्टता. नंबर दोन, सेक्युरिटी डिपॉझिट. कारण सोसायटी आपली स्वतःची जागा देत असते, त्याच्या बदल्यामध्ये सेक्युरिटी डिपॉझिट अत्यंत महत्त्वाचं असतं. ते किती कसं घ्यावं याविषयीची स्पष्टता. तिसरा मुद्दा कॉर्पस फंड. नवीन इमारत बांधून झाल्यानंतर आपल्या सर्वांचं तिथलं मेंटेनन्सचं खर्च सुसह्य व्हावा हा उद्देश या कॉर्पस फंडच्या मागे असतो. चौथा मुद्दा बँक गॅरंटी, अतिशय महत्त्वाचा. हा परफॉर्मन्ससाठी बँक गॅरंटी घेतली जाते, मग ते रेंटसाठी सुद्धा ती ॲप्लिकेबल असते आणि परफॉर्मन्ससाठी सुद्धा ॲप्लिकेबल असते. काही वेळेला ती एकच असते, काही वेळेला त्या दोन स्वतंत्रपणे असतात. पाचवा मुद्दा पेनल्टी. प्रोग्रेस सुरू असताना कोणत्या स्टेजला किती पेनल्टी घ्यावी का सगळ्यात शेवटी घ्यावी हाही मुद्दा सुस्पष्ट असणं गरजेचं आहे. सहावा मुद्दा एक्झिट क्लॉज. कोणत्या का कारणानं प्रोजेक्ट जर पूर्ण होऊ शकत नसेल, बिल्डर करू शकत नसेल, तर त्याच्यामध्ये एक्झिट क्लॉजची सुस्पष्टता असणे अत्यंत आवश्यक आहे. प्रोग्रेस रिपोर्ट टेक्निकली, कमर्शियली आणि पुढचा जो काही ॲक्शन प्लान आहे या सर्व गोष्टींनुसार टाईम शेड्यूल कसं काय तंतोतंत होतंय किंवा नाही होतंय या संदर्भामधला प्रोग्रेस रिपोर्ट हा एक महत्त्वाचा टप्पा असतो. याचा आग्रहसुद्धा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये धरणं अत्यंत आवश्यक आहे. आठवा मुद्दा आर्बिट्रेशन. जर का चुकून काही डिस्प्यूट झाला तर कुणी मध्यस्थी करायची, कशा पद्धतीने करायची. आणि नववा मुद्दा येतो तो एरियाच्या अनुषंगाने भाडं किती, ब्रोकरेज किती, शिफ्टिंग चार्जेस किती, डिपॉझिट किती. आणि दहावा म्हणजे शेवटचा मुद्दा टर्मिनेशन क्लॉज. हे दहा मुद्दे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये अतिशय महत्त्वाचे असतात. आणि त्याला लास्ट बट not least अकरावा मुद्दा पिरियड ऑफ the contract. हे मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. हा प्रत्येक मुद्दा आपण सविस्तरपणाने थोडक्यात पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you once again.